जय श्रीराम गणेश भाऊ.
जय श्रीराम भाऊ. आज आपल्याकडून बीड जिल्ह्यातून शेतकरी आले होते.
हा.
बीड परळी. तर आपल्याकडून या त्यांनी आपल्याकडून सात वगैरे खरेदी केलेल्या आहेत एक एक वर्षाच्या.
हो हो.
तर शेतकरी त्यांचा परिचय घ्या. भाऊ, आपलं नाव सांगा.
हो, नमस्कार भाऊ.
माझं नाव कुर्मादास कांदे.
हो.
परळी तालुका आहे माझा.
हा.
मी स्वतः शेतकरी असल्यामुळे यांच्याकडे खूप चांगल्या म्हशी मिळतात आपल्याला. वगारी सुद्धा गणेश भाऊकडे एकदम नंबर, एकदम नंबर एक.
गणेश भाऊकर. हा. गणेश भाऊचा व्यवहार कस का वाटला?
येणार शेतकऱ्याला काय सांगता भाऊ?
एकदम नंबर एक. तुमच्या तिकडे आहे बा.
अवश्य या आणि इथून खरेदी करा.
खरेदी करा.
हो.
भाऊ, तर परिचय घ्या.
भाऊ नमस्कार. भाऊ, तुमचं काय नाव?
नमस्कार, मी कमाल कांदे, तालुका परळी.
कमल कांदे. हा.
गणेश भाऊ मी सात वगैरे घेतलेत.
अजून किती आपण एक दहा वगैरे राहून न्यायच्या त्यांना.
सात वगैरे घेत.
हे पहिल्यांदा आपल्याकडून सात वगैरे चालले
हा,
हा.
त्यांनी.
गणेश भाऊचा व्यवहार कस का वाटला आपल्याला?
एकदम नंबर एक.
हा.
येणार शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
हो, अवश्य भेट द्या एकदा.
हा.
माल चांगला भेटतो का आपल्याकडं?
नंबर नंबर एक माल.
अशा एक एक वर्षाच्या वगैरे लागत असत्या तर आपल्याकडून युट्यूबच्या किंवा इंस्टाग्रामच्या मार्फतून फोन केला तर असं खात्रीशीर
हा.
खात्रीशीर माल भेटून जाईल. हो हो.
हा भेटून जाईल आपल्याकडे. बरं, मारा एक ताप मग.
हो माल.
दाखवा इकडे.